करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तो आता खासदार म्हटली काय की नाही, तो फिराकलाच नाही. 5 वर्ष झालं कामं झालेली नाहीत. म्हणजे असा वास येतोय, जर पाणी भरलं की नाही तर गल्लीतले नाक धरून सगळे अशी बसलेले असतात.
आता रस्ता मोठा करून काय उपयोग झाला? कशाला तुम्ही पाडली लोकांची घरं? मग
कचरा वगैरे व्यवस्थित नेत नाहीत, लोटत नाहीत.
पार्किंगची सोय नाही आहे, तर गाड्या कुठेही लावल्या जातात.
सगळे डबरं पाडल्या, जिथं तिथं डबरं पाडल्यात.
महानगरपालिकेची माणसं म्हणतात तिथं ओतायचं नाही, इथं ओतायचं नाही, ओतणार कुठं ओतणारी माणसं?
कधीच विचारायला आलेलं नाही, आजपर्यंत विचारायला आलेलं नाही तो.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपले स्वागत करतो. मी सध्या आहे चंद्रेश्वर प्रभाग क्रमांक 54मध्ये. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक या ठिकाणी कार्यरत नाही आहेत. माझ्यासोबत आहेत आता येथील नागरिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना नगरसेवक हवेत की प्रशासकच हवेत. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिकेत सध्या प्रशासक कार्यरत आहेत, कशा प्रकारे काम चालते?
इथं कामं बरीचशी तशी म्हणजे राहिलेली आहेत. झाडलोट होत नाही आहे, हे कचरा या कड्याचा येत नाही आहे. हे जे पाणी परत रंकाळ्याचं पाणी आहे ते गटरीचं सोडलेलं आहे, ते मूळमध्ये ते बंद व्हायला पाहिजे, ते होत नाही. कित्येक वर्ष झाले आपण पण सांगतोय, ते बरं म्हणतात, तिथं तसंच पुढे जातात. प्रत्येक वेळा कोण आमदार आले, हे आले, नुसते आश्वासनावर सर कामं होत नाहीत.
तुम्ही काय सांगाल, प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत?
प्रशासक आहेत सध्या, बरोबर आहे. तर नगरसेवक नसले तरी त्या प्रभागामधली कामं बरीचशी चांगली होतात. आणि कधी आम्ही कामगारांनी हाक मारली तर कामगार कधी नाही म्हणत नाहीत. एक 5-10 मिनिटात आमच्या दारी कामगार येतात आणि कचरा घेऊन जातात.
नगरसेवक हवेत की नकोत?
नगरसेवक हा पाहिजेलच. त्याशिवाय कसे ह्या भागातली कामं होणार, विकास होणार नाही, काय नाही. गटारी म्हणा, काय म्हणा, तटलेलं असलं हे असलं, नगरसेवकाला आम्ही फोन केल्यावर नगरसेवक कामगारांनी लगेच पाठवतो दारात.
काय सांगाल, नगरसेवक नाही आहेत, कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं कामकाज चालवलं जाते, प्रशासनाच्या कामकाजावरती तुम्ही समाधानी आहात का?
आता 5 वर्ष झालं कामं झालेली नाहीत. माझं मतदान म्हणजे नगरसेवकांची इलेक्शनच लागलेलं नाही. आणि आता तुम्ही म्हणताय की नाही, ह्या रंकाळ्याचे प्रश्न मोठा आहे. कुठला? गटरची संपूर्ण सानेगुरुजी वसाहत संपूर्ण रंकाळ घाण झालेला आहे गटर सोडल्यामुळे. म्हणजे असा वास येतोय, जर पाणी भरलं की नाही तर गल्लीतले नाक धरून सगळे अशी बसलेले असतात, एवढा घाण वास येतो. ह्या सगळं संपूर्ण साने वसाहत सगळं कळंबापासनं पाणी आत सोडलेलं आहे घाण. ते पहिलं कमी करणं महत्त्वाचं आहे. किती आमदार खासदार ह्यो आता खासदार म्हटली काय की नाही, तो फिराकलाच नाही.
आता उभा आता आणि परत उभारलेला आहे शिवसेनेखंड, तो फिराकलेलाच नाही इकडं कधी. 5 वर्षात त्याला बघितलेलाच नाही आम्ही. तो खासदार आहे का आमदार आहे ते बघितलेलं नाही लोकांनी, कुणी बी सांगू दे.
रंकाळ्यातलं जे पडलेलं काम आहे की नाही ते म्हणजे आमचं काम नाही म्हणजे कॉर्पोरेशन, मग कोण काढणार आता? आम्ही काढतोय दररोज. हे कचरा हे बाहेर बाहेर टाकलं, हे बघा ह्यो कचरा बाहेर बाहेर टाकलेला आम्ही काढलेला आहे.
हे नेहमीही रंकाळ्याचे कायम कांद्याने केलेलं.
मग ते म्हणजे आमचं आतलं काम नाही, तुम्ही बाहेर टाका मग आम्ही नेतो. अरे कोणाचं काम? रंकाळा आपला कोल्हापूरचा आहे, मग रंकाळ्यानं काढाय, तुम्ही काढाय नाही तर कोणी काढाय, मग आम्ही काढतोय दररोज. आम्ही आता वेळ असेल तेवढा दररोज संध्याकाळी काढतोय. हे दररोजचं काम आहे आपलं, दररोज काढतोय.
नगरसेवक हवेत की नको तुम्हाला?
नाही, नगरसेवक आवश्यकच आहे,
नगरसेवक आवडतात, एक नंबर नगरसेवकशिवाय हे काम होऊ शकत नाही, आवश्यक आहे.
नगरसेवक आवश्यकच आहे, लक्षात घ्या.
कारण इंद्रजित म्हणा, आता इंद्रजित बोंद्रे तिचं काम भरपूर आहे इथं, प्रश्नच नाही ना. इंद्रजित बोंद्रे म्हणजे रोज गाडी, कचरा गाडी सगळं संपूर्ण फवारणी असती नेहमी.
प्रशासकांना काय सूचना कराल?
अहो प्रशासक नाही बघायला पाहिजे प्रत्यक्षात.
एकच प्रशासकांना सूचना, तिने बघितलं पाहिजे पहिलं गटर, नाही तर हे रंकाळ्यात प्लॉट पाडतील.
मुजल एक दिवस आहे, मुजल संपूर्ण मुजल बघा,
मग संपूर्ण मुजल थोड्या दिवसानं. का एवढी घाण या लागल्या की तुम्ही तोंडात पाणी घेत नाही. पहिलं आम्ही पाणी पितो, 72ला आम्ही पाणी प्यायचं इथं रंकाळ्यातलं. आता गटर सोडल्यामुळं कोण आंघोळ करायला जात नाही. आता 75% लोक आंघोळ करत नाहीत, एवढं घाण पाणी झालेलं आहे.
हे सुद्धा कामाचं बघा किती दिवस थांबले बघा.
तुम्ही काय सांगाल?
हे काम त्याच्यावर पाणी आहे का बघा. एकदा करून गेले की कामच भागलं त्यांचं काम, परत का ते काय बसवतील त्या बसविलं तर नाही तर नाही आहे. त्याच्यावर पाणी मारायला पाहिजे.
इथं जाऊन कनी आता थोड्या वेळानं तिथनं पाणी घ्यायचे, हिरवं गार आहे.
प्रशासनाला कधी या बाबतीत तुम्ही आव्हान बोललाय का?
10 वेळा सांगितलंय प्रशासनाला, 10 वेळा सांगितलंय तिनं.
प्रशासनाकडे गेलाय का?
हां के मंजुरी तिथं दाखवलेलं आहे, तिने बघितलेलं आहे संपूर्ण. तुम्ही जर गटर बघितले ना तर हे रकाळ जर मुजलं तर ही लोक आमदार खासदार मंत्री प्लॉट पाडतील इथं सगळीकडे, त्यांच्या त्या नादात आहेत ती.
आता प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत तुम्हाला 10 पैकी गुण द्यायचे असतील तर तुम्ही किती गुण द्याल?
काय 5 गुण निम्मे घेऊन निम्म काम केले, निम्म नाही हो तिने लक्ष घातलेलंच नाही तिने काय.
तरी कडेने केले पण आतलं ते गटार महत्वाचं. बाहेर चांगलं झालंय बाग वगैरे म्हणा, पण आतलं गटार महत्वाचं आहे. तुम्ही गटर जर बघितलं का ना पाणी, तर संपूर्ण त्या भागात जेवढे आहेत की नाही ते संपूर्ण लोकांनी पाणी सोडलेलं आहे. म्हणजे ड्रेनेज तिकडे नाहीच आहे. तुम्ही इथली लोकं पहिलं मासं खायची, मासं खाईनात लोकं, एवढं त्या माशाच्या पोटात, माशाचं पोट फाडलं ना तर काळं काळं मीठ सगळं पोटात नेते.
काय तुम्ही आता थोडा वेळ थांबला तर या पार्किंगला तुम्ही मास्टर हे आता आपल्याकडे होते, मास्टर प्लॅन केला की मोठा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून. आणि याच्या अगोदर काय केला, मोठा रस्ता झाला की 2 पार्किंग झाले, एक तिकडे 4 व्हीलर ते इकडे लावतात, तिकडे गाड्या लावलेल्या आहेत त्या गाडीला, त्या दोन्ही साईडला गाड्या. आणि पार्किंग कुठं म्हणजे परत आणि 5-10 वर्षांनी येणार, परत घरं पाडा म्हणणार, आणि काय उपयोग होणार आहे? घरं पाडणार, परत पार्किंग 4 व्हीलर लागणार आहे. या गाड्या ह्या कडेच नाही त्या कड्याला गाड्या लागलेल्या आहेत. आता रस्ता मोठा करून काय उपयोग झाला? कशाला तुम्ही पाडली लोकांची घरं? मग ते जर गाड्या लावायची तुम्हाला होती तर काय आवश्यक होते काय? हां, रस्ता करा की मोठा.
महानगरपालिकेत
सांगा सांगा तुम्ही, सांगा की.
प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत, कशा प्रकारे कामकाज चालते?
काम तरी व्यवस्थित आता आहे. आमच्याकडनं जेवढं जमतंय तेवढं आम्ही करतो. हे आता सगळे पर्यटक आलेत ना, एवढी गर्दी, आत कोण जाईत नव्हतं. रोज सकाळ संध्याकाळ आम्ही थोडं थोडं 4-5 लोक आहेत ते काम व्यवस्थित करून बाहेर आणून टाकतोय. आता तिथे पेटवलं बघा, सगळं दूर दिसतो काय ते सगळं आले, ते सगळे आज घाण काढले, तेवढे काम चालू असते 4 ते 7.
हे बघा, ही 5-6 जण नेहमी असतात.
प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत किती गुण द्याल 10 पैकी?
आता यांनी सांगितलं की 5 बरोबर आहे त्यांचं, त्यांना तेवढी वेळ बी नाही ना, प्रकाशन एवढं कुठं राबणार, ते एवढं करू शकत नाही.
मग आता नगरसेवक हवेत की नको?
नगरसेवकच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गल्लीत आहे ना ते नगरसेवक पाहिजेच पाहिजे.
सांडपाणी आणि ड्रेनेज पाणी, हे सरनाईक कॉलनी आहे की नाही, सरनाईक कॉलनी संपूर्ण घाण. तुम्ही जर पुढे गेला तर असं काळं मीठ गटर सोडलेलं आहे. सांडपाणी आणि ड्रेनेज पाणी जर बंद पाहिजे, बंद झालं तरच रंकाळा चांगलं होणार, नाही तर होणार नाही. थोड्या दिवसानं सगळं घाणच होणार आहे. हे भरलं ना रंकाळा इथपर्यंत तर सगळ्या गलीला वास सुटतो. या लाटण इकडे ते पाणी सगळ्या गलीला वास सुटतो. पहिलं ते महत्त्वाचं आहे बघा, गटर बंद करणं महत्त्वाचं.
दर्शको, आता माझ्यासोबत या प्रभागातील महिला आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागते. काय सांगाल, कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत, काय फरक पडतोय का?
पडतोय की भरपूर पडतोय.
काय समस्या काय आहेत?
नगरसेवक आता गटार लाईन नाही आहे, गटार लाईन तर नाही तरी सुद्धा लोटणं झालं तर कचरा वगैरे व्यवस्थित नेत नाहीत, लोटत नाहीत. परत औषध फवारणी सारखी नाही आहे.
आता प्रशासक नाही आहेत, त्यामुळं आता काय म्हणजे एकूणच परिस्थिती काय आहे इथली?
सगळीकडं म्हणजे नगरसेवक हा पाहिजेलच आहे, कारण की नगरसेवक नसेल तर आमच्या भागात म्हणजे ज्या अजून आत्ता जेवढी सुधारणा आहे त्याच्यापेक्षा जास्त सुधारणा होऊ शकते जर नगरसेवक असेल तर. आता आमच्या रंकाळ्याकडंच बघितलं तर फुटपाथवर आता म्हणजे खावायच्या गाड्यांचं हे चालू केलं आहे, त्यामुळं आता पार्किंग, पर्यटक भरपूर आमच्या महालक्ष्मीला येतात करवीर निवासींना, तर पार्किंगची सोय नाही आहे, तर गाड्या कुठेही लावल्या जातात. परत रंकाळ्यात म्हणजे दूर म्हणजे पर्यटकांच्याकडूनही केलं जातं नुकसान आणि सांडपाणी मिसळलं जातं, त्यामुळं रंकाळ्यातले मृत मासे जे असतात ते मृत होतात आणि त्यांचे जी दुर्गंधी येते ती इतकी भयानक येते की आमच्या म्हणजे लहान मुलांना ते सर्वांना म्हणजे त्याचा त्रास होतो. मग आमच्या म्हणजे वाऱ्या आहेतच पंढरीच्या, म्हणजे दवाखान्याची वाट धरायलाच लागते. मग जर नगरसेवक असेल तर औषध फवारणी म्हणा, तर वेळच्या वेळी जर रंकाळ्याकडं व्यवस्थित लक्ष दिलं तर आमचा रंकाळाही म्हणजे एक जगात म्हणजे बघण्यासारखं एक ठिकाण होऊ शकते.
प्रशासकांना काय सूचना कराल?
स्वच्छताकडं अजूनही लक्ष दिलं पाहिजे बऱ्यापैकी. आता आमच्याच म्हणजे प्रभागात रिकामे असे ठिकाण आहेत, तिथं म्हणजे घुशींचं वावर जास्त आहे, घरांची नुकसानी होते आहे. तसंच जे सार्वजनिक हॉल ते नाहीत तिथेही म्हणजे त्यांची परिस्थिती काय एवढी बघण्यासारखी नाही आहे, कारण की कोणाचंही म्हणजे काही असू दे तर तिथं गरिबाचे कार्यक्रम व्हावेत. इथून मागं होत होते पण आता ते होत नाही आहेत. काय परत हॉल म्हणा आमचा मंडळाचा, तर त्याची दुरवस्था पण झालेली आहे. कारण की तिथून सरकारी संडासचे हे आहे मागे, त्याला पण जायला जो रस्ता आहे तिथं पूर्ण घुशीने असं भुसभुशीत केलेलं आहे. काय परत गटरी नसल्यामुळं आम्हाला खरकाटं टाकायचीही पंचायत आहे आणि टाकलं तरी पण घुशींचा वावर होणारच. हे सगळ्या अशा समस्या आमच्यासमोर उभारलेल्याच आहेत. मग जर नगरसेवक असेल तर तो म्हणजे लक्ष देईल अशी आशा आहे.
आजी, काय सांगाल, नगरसेवक नाही आहेत, कामं होत आहेत का भागात?
नगरसेवक नाही त्यानं सगळ्या, होय, सगळ्या गुशी सगळ्या लई भरल्यात गुशीनं.
कामं होतच नाहीत.
नाही बी कामं सगळं डबरं पाडल्या, जिथं तिथं डबरं पाडल्यात, पोकाळ केलंय सगळं. आणि सगळं आमच्या चौकात सगळं हे आहे, चाळण केली आहे बघा गुशीने. म्हणून ते गुशींचा तेवढा हे करायला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
एकूणच नगरसेवक नाही आहेत, परिस्थिती कशी आहे, प्रशासकांच्या वतीनं कारभार चालवला जातोय?
कसं आहे, नगरसेवक हा भागाला पाहिजेच, कारण की नागरिकांच्या समस्या ह्या जाणून घ्यायसाठी तरी नगरसेवकाची आवश्यकता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या दारात सार्वजनिक खांब आहे. आता मी गेल्या वर्षी कित्येक वर्ष इथं आहे, म्हणजे आल्यापासून मी बघतोय तो खांब आम्ही प्रत्येक पावसाळ्यात आम्ही सांगत आलोय की हा खांब बदला बदला, पण त्याच्याकडं कोण लक्ष देत नाही. पण आमच्या दारात जे ग्रिल आहे त्या ग्रिलपर्यंत त्याचा करंट येऊ शकतोय, ते घातक आहे. आमची लहान मुलं आहेत, हे आता आम्ही किती वर्ष झालं सांगत आलोय, पण एकाही नगरसेवकानं किंवा कुठल्याही आमदारानं म्हणा आतापर्यंत आलेत त्यांनी कुणीही लक्ष दिलेलं नाही, त्या खांबाकडं हा प्रकारच केलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची गटारं मुजवल्यात आणि आमच्या बाजूला एक जागा रिकामी आहे, त्याच्यामध्ये एवढ्या घुशी होऊन ढास झाल्या, त्याचा शक्यतो आमच्या एक 4-5 घरांना एकदम एवढा त्रास आहे ना की त्या घाणीकडनं त्याची दुरवस्था तेवढंच महानगरपालिकेची माणसं करून जाऊ शकतात, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडं कुणी लक्ष दिलेलं नाही वा काय नाही. पण त्या घाणीमुळं आमच्या ड्रेनेजला एवढं हे झालेलं आहे का नाही, आम्ही त्याला काय करू पण शकत नाही. या आमच्या ड्रेनेज लाईनला सुद्धा पाणी जायला वाव नाही आहे, कुठनं पाणी घालवणार, पावसाळ्यात सुद्धा पाणी निघालतंय, ह्या एवढ्या एवढ्याशा होलातनं आम्हाला पाणी घालवावं लागतंय. ह्या जे इथं सांडपाणी पावसाळ्यात असते, आम्हाला ढास होतात. महानगरपालिकेची माणसं म्हणतात तिथं ओतायचं नाही, इथं ओतायचं नाही, ओतणार कुठं ओतणारी माणसं. मग त्यासाठी एकतर आम्हाला मग तुम्ही स्वच्छता करायसाठी एक तर गटारं तर चांगली करून द्या, नाहीतर होल तरी आम्हाला ड्रेनेज लाईनला जोडून होल तरी चांगलं टाकून द्या मोठं.
आता कसं झालंय, आता कोणी आपलं आपलं बघतात सगळे, आपल्या एरियातलं केलं ना काम झालं, विषय संपला, असाच विषय झाला
आता कोणी जात नाही, प्रत्येक जण म्हणते आम्ही का जाऊ म्हणते ना.
आणि मुकादम तरी कधीच येत नाही भेटीला, कधी येत नाही भेटीला.
आता. आणि हां नाहीच. आणि कधी जरी सांगितलं त्यांना
मुकादम आता आहे ना महानगरपालिकेचा, कधी हे स्वच्छता केली आहे काय, नाही तर लोटलंय काय, नाही तर तुम्हाला इथं कशाचा त्रास, येणाऱ्या कामगार तुम्हाला व्यवस्थित काम करतोय काय, कधीच विचारायला आलेला नाही, आजपर्यंत विचारायला आलेला नाही तो.
मुकादमनं हे करायला पाहिजे.
हे बघा आता इथनंही सांगत्यात, आज जात्यात घुशी, आम्ही
ह्यांच्या घरापर्यंत जात,
आम्ही सांगतोय ना, घूस आत गेलेले, तुमचं घर फिरून आले घूस.
नसलं तर, दार उघडं असलं तर, खरं आम्ही दार झाकून बसायचं. मग आता दिवसाचं दार झाकायचं, रात्रीची दारं झाकायचं, रात्री काय झाकू शकतोय आपण, खरं दिवसाचं काय झाकू शकतोय? जरा तरी वारं, आता हे गरमी कसली आहे.
एवढा निसर्ग.
प्रशासकांच्या कामकाजाच्या बाबतीत जर तुम्हाला 10 पैकी गुण द्यावे लागतील तर तुम्ही किती गुण द्याल?
एकच गुण देईन मी दिला तर.
तुम्ही किती द्याल?
आमच्या समस्या जर सोडल्या तर 10 पैकी 10 देऊ शकतोय, पण उमेदवारांना आमच्या दारापर्यंत येऊन चौकशी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या समस्या त्यांना सोडवल्या पाहिजे. त्याशिवाय आम्ही कुठल्याही उमेदवाराला असं मार्क देऊ शकत नाही.
इतके म्हणजे 5 कोटी जमा झाले, हे मंजूर झाले, ते ते आता दाखवण्यापुरतं हे सगळं करायला चालू आहे, पण तसं म्हणावं तसं संवर्धन काय होणार असं आम्हाला वाटत नाही.
जातात कुठं पैसे?
आमच्या म्हणजे भागातली जे ज्येष्ठ नागरिक आहेत ती स्वच्छता करतात काय आता म्हणजे रंकाळ्यात आमच्या घाट परिसरात काय, तर इतकं म्हणजे त्यांनी त्यांचं म्हणजे जास्त त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे त्यात आपलं वाहून घेतलेलं आहे सर, म्हणजे रंकाळा संवर्धनासाठी त्यांनी काय, तर त्यांना तशा म्हणजे ज्येष्ठ नागरिक जर करू शकतोय म्हणजे प्रशासनानं तर ह्याला दखल घ्यायलाच पाहिजे, माझं म्हणणं आहे. जे पर्यटक येतात, जे खाद्यपदार्थ खातात ते रस्त्यावरच सगळं म्हणजे टाकलं जाते. ते वारं रंकाळा असा आहे की म्हणजे पूर्व पश्चिमेकडं त्याचं वारं जाते, तर ते वाऱ्यानं सगळं म्हणजे भागातच म्हणजे त्याचा कचरा पसरला जातो, त्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. आणि जर प्रशासन म्हणजे चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना म्हणजे चांगल्या ह्यानं हे करीन, पण जर ना काम करतच नसेल तर आम्हाला म्हणजे पुढं जाऊन आम्ही असा पण निर्णय घेऊ शकतो की आम्ही मतदानच करणार नाही, असा सुद्धा आम्ही निर्णय घेऊ शकतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की या ठिकाणी नागरिकांचा नगरसेवक आणि प्रशासनाच्या दोघांवरही रोष असल्याचं दिसून येते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.